सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची म्हसवड पोली पोली पोलीस स्टेशन येथे बदली सातारा जिल्ह्यातील म्हसवड तालुक्यातील म्हसवड पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची बदली झाली असून त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना याबाबत विचारणा केली असता ते म्हणाले नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे म्हसवड पोलीस स्टेशन म्हसवड पोलीस स्टेशनचा मी नुकताच पदभार स्वीकारलेला आहे आणि या अनुषंगाने मी सर्व मसवड नगरातील सर्वच नागरिकांचं मनापासून आभार व्यक्त करतो जी वाहतूक कोंडीची समस्या कानावर आलेली आहे या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना सूचित करू इच्छितो की जेही कोणी रहदारीचा अडथळा निर्माण करत आहेत किंवा वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण करत आहेत त्यांच्यावर आम्ही रितसर गुन्हे दाखल करणार आहोत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहोत त्यामुळे सर्व नागरिकांना माझी हीच विनंती राहील की आपल्यामुळे रहदारीस कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये कारण रहदारी अडथळा निर्माण केल्यामुळे अचानक घडलेली एखादी घटना आपत्कालीन परिस्थिती एखादी ऍम्ब्युलन्स जाण्याकरता जी वाट मिळणं आवश्यकता आहे तर या गोष्टींचा खूप मोठा प्रभाव या सर्व गोष्टींमुळे पडत असतो तर कृपया सर्वांनी पोलीस प्रशासनात सहकार्य करावे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना माझा थेट इशारा आहे की कुणीही कुठल्याही पद्धतीचं गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य करू नये कारण असा प्रकार कोणी जरी केला तर त्याला आम्ही शंभर टक्के त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत आणि जास्तीत जास्त स्ट्रॉंग पद्धतीने त्याच्यावर ऍक्शन घेऊन त्यांना आणखी कशा पद्धतीने आम्ही ऍक्शन घेऊ शकतो हे सुद्धा आम्ही बघणार आहे त्याचबरोबर ज्यांचा पूर्व इतिहास सुद्धा गुन्हेगारी स्वरूपाचा आहे तर त्यांना सुद्धा ही आमची सूचना आहे की कृपया अशा पद्धतीचा कोणताही प्रकार तुम्ही करू नये कारण शक्यतो गुन्हेगारी स्वरूपीला जो काही आळा घालण्याचा मुख्य उद्देश माझा हेच असेल की महिला व बालकांची सुरक्षितता त्याचबरोबर चोऱ्याचं प्रमाण कमी करणं आणि त्याचबरोबर कायदा सुवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ न देणं जे रोड रोमिओ हो किंवा कॉलेज परिसरामध्ये शाळा परिसरामध्ये मुलींना छेडण्याचे प्रकार करत आहे त्याचबरोबर गल्ली बोळामध्ये स्वतःला आपण खूप गुन्हेगारे समजून काहीतरी ऍक्टिव्हिटीज करत आहेत अशांना आमचा थेट इशारा आहे की कृपया कुणीही असा प्रकार जर केला तर त्यांच्यावर सुद्धा गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार आहे जर का अल्पवयीन मुलींना छडण्याचा प्रकार आमच्याकडे निदर्शनास आला तर ते त्यांच्यावर आम्ही पोक्सो कायद्याअंतर्गत सुद्धा कारवाई करणार आहे त्याचबरोबर जे लेल्ली बोळातील भाई आहेत आणि ते असे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करते त्यांच्यावर सुद्धा आम्ही दहशत निर्माण केली म्हणून त्याचबरोबर योग्य त्या प्रचलित कायद्याप्रमाणे आम्ही ऍक्शन घेणार आहोत पहिल्याच दिवशी त्यांनी गुन्हेगारांना आणि अवैध वाळू माफियांना इशारा दिला आहे मी नुकताच चार्ज घेतलेला आहे या अनुषंगाने माझं माहिती घेण्याचं काम चालू आहे तर जेही धंदे करणारे मग त्याच्यामध्ये दारू विक्रेते असतील किंवा आणखी मटका जुगार किंवा आणखी दुसऱ्या पद्धतीचं काही जे कोणी अशा प्रकारे चुकीचा व्यवसाय करत आहे तर त्यांनी सुद्धा मी त्यांना एक इशारा देत आहे की असा कुठलाही व्यवसाय माझ्या निदर्शनास आला तर त्यांच्यावर सुद्धा मी स्ट्रॉंग ऍक्शन घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहे ब्युरो रिपोर्ट जनादेश